नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरगुती स्टाईल सांबर रेसिपी करणार आहोत. अगदी थोडक्या मोजक्या साहित्यामध्ये ही सांबर रेसिपी तयार होते. चव मात्र हॉटेललाही मागे पडेल इतकी छान होते. चला तर मग बघूयात. त्यासाठी एक वाटी आपण तूर डाळ घेतलेली आहे, स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्यानंतरनी मोठे दोन चांगले पिकलेले आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि टोमॅटो आपल्याला खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यामध्ये चांगले पिकलेलेच असावे. त्यानंतरनी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरून घातलेला आहे कांदासुद्धा. त्यानंतरनी अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे. मोठे दोन चमचे आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही कंपनीचा सांबर मसाला घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे मी. त्यानंतरनी डाळ शिजल इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळीच्या वरती एक इंच पाणी आपल्याला ठेवायचं आहे. चमच्याने एकदा आपण याला मिक्स करून घेऊयात आणि झाकण लावून आपल्याला याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत किंवा मग तुमच्या कुकरला जितक्या शिट्ट्या लागतात तितक्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छान मऊसूत अशी डाळ आपली शिजलेली आहे, बघू शकता. अगदी अशी आपली डाळ शिजली पाहिजे. आता चमच्याच्या सहाय्याने याला मी छान मॅश करून घेते. त्यानंतरनी आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. लक्ष करा, आपल्याला याच्यामध्ये थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. थंड पाणी घातलं तर पूर्णपणे आपल्या सांबरची चव बिघडू शकते. कोमट किंवा आपल्याला गरम पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. जेवढं आपल्याला सांबर करायचं आहे तेवढं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. छान अशी डाळ आणि पाणी मिक्स करून घ्यायचं. कढईमध्ये एक मोठा चमचा आपण तेल घेतलेला आहे. सांबरसाठी जास्तही तेल वापरायचं नाही. त्यानंतर जिरे आणि मोहरी घालायची आहे. एक चमचा उडीद डाळ घालायची आहे. त्यानंतर दोन सुक्या लाल मिरच्या आपण इथे घातलेल्या आहेत. कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. कढीपत्त्याने सुद्धा खूप छान अशी चव येते आपल्या सांबरला. त्यानंतर आपण याच्यामध्ये डाळ घालायची आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आणखी पाणी घालायचं असेल तर ते सुद्धा पाणी आपल्याला कोमटच किंवा गरमच घालायचं आहे. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. त्यानंतरनी एक मोठा चमचा याच्यामध्ये सांबर मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे मी इथं. त्याने रंगसुद्धा खूप छान येतो आणि जास्तही तिखट होत नाही आपलं सांबर. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चिंचेचं पाणी घालायचं आहे.
एक दहा मिनिट आधी आपल्याला चिंच भिजत ठेवायची आहे. डाळ शिजताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे चेक करूनच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतरनी एक मोठा चमचा बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ घालणं खूप महत्त्वाचं आहे. गुळानंच आपल्या सांबरला खूप अशी छान चव येते. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. बारीक गॅस करून छान अशी एक उकळी आल्यानंतरनी गॅस आपल्याला बंद करायचा आहे. मस्त चमचमीत असं आंबट गोड तिखट सांबर आपलं तयार झालेलं आहे. अगदी झटपट अशी सांबर रेसिपी आहे, घरगुती स्टाईल सांबर रेसिपी आहे. चव मात्र हॉटेललाही मागे पाडेल इतकी छान चव येते. तर तुम्ही सुद्धा अशा साध्या सोप्या पद्धतीने कुठल्याही भाजीचा वापर न करता झटपट होणारी सांबर रेसिपी एकदा नक्की करून बघा. एकदा ट्राय केली तुम्ही नेहमी याच पद्धतीने सांबर रेसिपी करणार ही गॅरंटी आहे. चला तर मग मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, रेसिपी आवडली असेल तर shitu किचन चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.